रश्मी, जा बाय, तू माहेरला जाऊन ये जरा, आईची बापाची गाठ घेऊन ये जा. हं? जा, सुरभिच्याला पण घेऊन ये. आ- आम्ही नंतर आहे ना अं, तुला न्यायला मी सुरेशला पाठवते. हं? जा. सारखं सारखं चोवीस तास आहे ना, जेव्हा बघल तेव्हा फोनवर बोलत राहते ना आईसोबत. आणि माझ्या पुरीचं आहे ना हसू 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 तिला आहे ना अक्षरशः सांगत राहते. त्यामुळे तू काय कर माहितीये का, तिथं जाऊन राहा आणि जे काय बोलायचंय माझ्या पुरीच्या चाड्या करायच्या तिथं जाऊनच कर जा. हं?
अहो आई, काय बोलताय कळतंय का तुम्हाला? जेव्हा मी माझ्या आईवडिलांना भेटायला जायचं ना तेव्हा मी जाईल माझी मी, तुम्ही नका सांगू मी. आणि तुमच्या पुरीच्या चुगल्या करत नाहीये मी. सहज फोन आला होता माझ्या आईचा, सहज बोलत होती.
हे बघ रश्मी, मी ना माझ्या कानाने ऐकले. बाहेर जाऊन आहे ना तुझ्या आईला फोन करून सनी तू सांगितलं सगळं की शालिनीचं लग्न झालं, घरातली पिढा गेली. हा, तुझी काय उराव बसत होती काय माझी शालिनी? बाई ग, गेली ना लग्न करून गेली ना, श्रीमंताच्या घरात गेली म्हणून तुला देखवाना गेलं का? हा, नाही तुला देखवाना गेलं माझ्या पुरीचं लग्न चांगल्या ठिकाणी झालंय, तिला चांगला श्रीमंत नवरा भेटलाय म्हणून तुला अक्षरशः तुझ्या तुझ्या आईच्या आणि तुझ्या पोटात दुखतंय का? हा, काय करत होती का माझी पोरगी? अगं तिने जर ठरवलं का नाही यातमध्ये हिस्सा मागायचा तर अर्धा हिस्सा तुला द्यावा लागेल, पण ती माझी पोरगी चांगल्या मनाची आहे ना म्हणून काय मागत नाहीये. हा, आणि तिलाच मा मागं चुगल्या करते काय? हिंमत असेल तर तिच्या पुढे बोल ना. हा, कशी भीती माझ्या पुरीला आणि मागं चुगल्या करते काय होय ग?
अहो आई, मग दे की अर्धा हिस्सा, मी कुठं काय म्हणली? हा अहो, तुमची पोरगी इथं राहत होती किंवा काय, मी माझं काहीच म्हणणं नाही. तुम्ही ना असं उलटा आरोप करू नका. मी तुम्हाला सांगितलं ना, मी माझ्या आईला फोन करत होती तर साधं सिंपल बोलत होती, तुमच्या पुरीचा विषय पण काढला नाहीये. हे बघा आई, तुम्ही माझ्यासोबत भांडू नका. तुम्हाला जे काय बोलायचं असेल ना ते से- न- तुमच्या पोराला बोला. मी ना तुम शालिनी ताईविषयी काय सुद्धा बोलत नाही, शालिनी ताईविषयी चांगलाच विचार करते. आणि तुम्ही काय असं म्हणता की जळती म्हणून? हा, मी तर विचार करत होती शालिनी ताईचं उलट चांगलं झालंय, श्रीमंत नवरा भेटलाय, चांगला अं, स्वभावाने भेटलाय, मी उलट चांगला विचार करत होती. तुमच्याच अं, डोक्यामध्ये असं पाप येतंय माझ्याविषयी.
अगं मी जर माझ्या पुरीला अर्धा हिस्सा दिला ना तर लगे किती बोबाटा करशील, तमाशा करशील तमाशा. हा, माझ्या पोराला काय सांगते काय? माझ्या पोराला काय सांगत होती? सुरेशला काय माझं कान भरत होती? हा, की आई म्हणणारी तुझ्यावर प्रेम करत नाही, शालिनी ताईवरच करते. हा, आई म्हणणारी कुणावर प्रेम करत असते? पोरावर, पुरीवर. तिला सगळी जेवढी लेकरं असतील ना तेवढी तिला समानच असते ते. आणि तू माझ्या पोराचं कान भरते काय? हा, नाही उद्या सुरमिशा मोठी झाल्यानंतर तुझ्या विरोधात जर कान भरलं तिने, हा, तर कसं वाटेल ग तुला? अगं हाय हाय सगळे खालीच पिढ या, लय स्वतःला शाने समजते काय होय ग? हा, बघून घेईन बघून घेईन. आणि ही सुरेशच्या बापाला कळत नाही ना, लय त्याला सुनाचा लय पुळका येतो, पण सुनेचा चेहरा माहित आहे का त्यांना काय? मलाच बोलत राहतो ती एक माणूस.
हे बघा आई, माझ्यासोबत काय तुम्ही भांडू नका. काय माहितीये का, मी तुम्हाला ना एक शब्द सुद्धा बोलत नाही. मी सगळं काम करून हे करून मी तुम्हाला तर म्हणते का, काम सगळं मी घरातलं काम करते, रानातलं पण काम करायला जाते मी. हा, तुम्ही सुरमिशाला रडायला लागले की सुरमिशाने सू केली सी केली, ते ते मला बरं बोलता रश्मी, अगं सुरमिशाने सी केली सू केली, पण तुमची नात आहे ना ती, तुम्हाला काय होतं काढायला? कधीतरी काढलं म्हणून काय तुमच्या हाताला काय चिटकतंय का? हा, तरी सुद्धा मी एका शब्दाने बोलत नाहीये. तुम्ही पण आहे ना हो का, मी जी बोलते ना तेच बरोबर आहे. तुम्हाला नातीचं किंवा लेकाचं काय घेणं देणं नाहीये, तुम्हाला फक्त पुरीचा पुळका आहे, हेच तुमच्या तोंडावर बोलते मी, जे खरं आहे ना तेच बोलते मी.
हो.
अगो बाय बाई, हा काय गं रश्मी, तुझ्या आईने लईच तुला चांगलं शिकवलेलं दिसतंय. नवीन नवीन तर लग्न झालं होतं त्यावेळेस की गप की असं वाटत होतं की मुख्य आहे का काय, हा एक शब्द तोंडात फुटत नव्हता ना, आता लईच चांगलं शिकवून पाठवलेलं दिसतंय. एवढ्या दिवस गेली ना डिलिव्हरीला म्हणून गेली तिकडं आणि तिकडं राहिली चांगली वर्षभर, तर चांगलंच कान भरून सनी चांगलंच अं, शिकवण दिली वाटतं तुला की सासूला असं बोलायचं, नंदाला असं बोलायचं म्हणून सनी. हा
हे बघा आई, तुम्हाला सांगितलं ना, मी तिकडे जरी राहायला गेली होती ना तरी पण माझ्या आईने वडिलांनी आहे ना ते असं मला काय शिकवत नाही येते. आणि काय माहितीये का, मी नवीन नवीन का बोलत नव्हती माहितीये का, मला असं वाटलं तुमच्यासोबत चांगले बोलत होते तुम्ही, शालिनी ताईनी सगळ्यांनी मला छळ केला तर एका शब्दाने बोलले नाही, मी तुम्हाला चांगलंच बोलत होती. असं वाटत होतं नाही नाही आता सुधारतील मग सुधारतील, पण सुधारायचं नावच घेतलं नाहीये. मग काय करणार मी तरी, मी तर कवर सहन करणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला बोलायला लागली आणि तुम्हाला बोलायला लागली की लगे वाईट दिसती आणि ऐकून घेतलं की तुमच्यासाठी चांगली सून असते, असं आहे तुमचं.
काय रे संजय, काय झालं एवढा आवाज देतोय आणि ही कोण आहे, ही कोण पोरगी आणि ही काय अं, डोक्याला ही मंडवळ्यान ही बाशिंगण हरण काय काय?
अं, आई हे बघ, अं, तू सारखी म्हणत होते ना अं, लग्न कर लग्न कर म्हणून, हे बघ तुझ्यासाठी सरप्राईज. ही ही जी आहे ती तुझी सून आहे. मी लग्न केले बघ आई.
संजय काय बोलतोय हा? तुझ्या बापाला जर कळलं तर काय म्हणतील ती, तू आम्हाला इकुलते एक आहे आणि आम्हाला न सांगता लग्न केलंय का? हे बघ ती पोरगी मग चांगली आहे, सुंदर आहे दिसायला, तू सांगायचं काम आहे ना, माझ्यासोबत मस्करी करतोय का? हे बघ चेष्टाही करत असेल तर इथंच ही कर, तुझ्या बापाला कळलं ना तर तुझा बाप म्हणणार माहित आहे ना काय करल. हा हे बघ माझ्यासोबत आईसोबत चेष्टा करतात का?
अगं आई, मी मी तुझ्यासोबत मस्करी नाही करत, खरंच चेष्टा नाही करत मी. हे बघ आई, मी तुला तेच आता तुला दिसतंय ना हिने ग- गळ्यात हार घातलाय, बाशिंग आहे हे. मी खरंच लग्न केलंय आई, मला लग्न करावं लागलं अर्जंट. मी तुला सांगतो ना, नंतर सांगतो सगळं. मी हिच्यासोबत खरंच लग्न केलंय, ही तुझी सूनच आहे. आणि मला माहीत आहे की तुम्हाला सगळ्यांना ही सगळं अचानक असं ऐकणं म्हणजे धक्कादायकच आहे. आणि आता मला माहीत नाही बाबांना जर हे कळालं तर बाबा मला हाणतील, मारतील, घराबाहेर हाकलतील. पण हे सगळं आहे ना, हे खरं आहे बघ.
तुला काय बोलतो काय नाही काय कळतंय ना? हा तुझ्या लग्नामध्ये आम्ही दोघांनी नवरा बायकोनी किती स्वप्न रंगवल्यात माहित आहे ना तुला? हा चांगली पोरगी चांगली आहे, मी म्हणत नाही वाईट पोरगी चांगली असेल, पण तू एका शब्दाने बोलायचं थाटामाटात लग्न केलं असतं माहित आहे ना? आपण तिकाला सगळं इकून सनी हिथं आलोय दुसऱ्यांच्या गावात, इथं मग आता आपला हक्काचं झालंय, जमीन जुमला घर दार बंगला सगळं घेतलंय आपण. पण तुला कळतंय का काय बोलतोय ती? हा तो आबाड रंगवील बघ, जे काय ते खरं खरं सांग. हा कोण आहे ती, तुझी मैत्रीण आहे का? काय गाय पोरे, काय नाव आहे तुझं? आणि तुझी आणि संजयची कशी ल- म्हणजे ओळखच काय झालं? खोटं बोलतोय ना? हं? ही संजयला का ना आईसोबत मस्करी करायची का नाही चेष्टा करायची सवयच आहे. तू सांग बाई, कुठली हाय, कुठल्या गावातली, काय नाव आहे तुझं? अ, अ, नाही नाही काकू, म्हणजे अ, संजयची आई, आम्ही खरंच लग्न केलंय. अ, माझं नाव माझं नाव शालिनी आहे आणि आम्ही दोघं प्रेम करत होतो ना, म्हणजे मी म्हणली होती संजयला की आपण घरी सांगू, पण अ, तो म्हणला की घरचे मान्य नाही करणार, त्याच्यामुळे आम्ही आम्ही लग्न केलंय आणि संजय बोलतोय ते खरं आहे.
हे बघ पुरी, मला माहित आहे तू त्याची मैत्रीण असन, हा कॉलेजमध्ये तुम्ही एक एकत्र शिकत हे आजचाल म्हणून सनी माझ्यासोबत तुम्ही गंमत करत असाल. हा अगं गंमत कराय काय नाही ग, माझ्यासोबत गंमत करा, मी काय म्हणत नाही तुम्ही अं, वाईट करताय माझ्यासोबत, पण बाद झाले ना मस्करी, जे काय ते खरं खरं सांगा. अगं तुला माहित नाही संजयचे बाबा अगं लय डेंजर आहेत, त्यांना जर ही गंमत केलेली जरी कळालं ना तर ये ना पोराला लय हानतेल ती, आणि तुला सुद्धा दोन फटकं मारायला भेणार नाही येते. त्यांचा स्वभाव लय तापाट आहे, त्यामुळं ही मस्करी बिस्करी काय करू नका तुम्ही. हा
आई खरं सांगतोय, मी आणि शालिनीने लग्न केलंय. मी तुला खरं खरं सांगतोय, तुझ्या तुझ्या गळ्याची शपथ, बाबांची शपथ, कुणाची शपथ घेऊन सांगू? मस्करी नाही आई. आणि आतापर्यंत असली मस्करी तुझ्यासोबत केली का कधी? मी चेष्टा करत नाही आई, मी खरंच लग्न केलंय. मी सांगितलं ना तुला, लग्न केलंय म्हणजे केलंय, हे खोटं नाहीये.
अ, हो आम्ही खरंच लग्न केलंय, तुम्ही समजून घ्या, खरंच सांगतो आम्ही लग्न केलेलं आहे. संजय आणि ए पोरी, काय नाव तुझं? शालिनी, घरात बसा, घरात या, आपण बाहेर आहे ना लोकांना तमाशा करू नका तुम्ही. हं? काय खरं काय खोटं, मला तुमचा काय तुमच्यावर विश्वासच नाही बघ, मला विश्वासच नाही, मला असं वाटतंय मला स्वप्न पडलंय का खरं हेच काय कळा नाही. हा घरात चला घरात, बाहेर तमाशा करू नको संजय.
आई, अं, बाबा कुठे आहेत आणि कधी येणार आहे? हे बघ, बाबांना सुद्धा मला खरं सांगायचंय. मला माहित आहे तुला हे विश्वास येत नाहीये, पण जेव्हा बाबांना कळल का नाही आणि बाबा मला हाणतील, बाबा काय करतील काय नाही मला माहित नाही, तेव्हा तुला खरं वाटेल. पण मी जे काय सांगतोय हेच खरं आहे बघ.
तुझा बाप बाहेर गेला येईलच आता. हं? जे काय सांगायचंय ना सांग, तुझ्या बापाला सांग काय आहे ते, आणि तुझा बाप जे काय करेल ना त्यातमध्ये मी मध्ये पडणारच नाहीये. तुला घराबाहेर हाकलल का तुला हाणल मारल का मारून टाकल, तुझ्या नारड्याचा गोट घेईन, मला माहित नाहीये. हा
आई तू सांग ना, तू सांग ना बाबांना, मी तुला सविस्तर सांगतो ना लग्न का करावं लागलं काय. अगं आमच्या दोघांचं प्रेम होतं, पण हे बघ मला माहित आहे की मी तुम्हाला सांगितलं असतं तर तुम्ही हे लग्न मान्यच केलं नसतं. हे बघ, ही जी मुलगी आहे का नाही, म्हणजे तुला सगळं हिच्याविषयी माहीत नाही आहे काही. हां मी सगळं सांगतो, फक्त तू तू बाबांना जरा समजून सांग.
का नाही का मान्य केलं नसतं? आता ही पोरगी तर चांगली गोरी गुमटी चांगली दिसते की, हा तुमच्या दोघाचा जोडा चांगला दिसतोय, मग तू जर सांगितलं असतं तर थाटामाटात लग्न केलं नसतं का? की तुला चोरून सनी आम्हाला न सांगता लग्न करायची काय गरज होती? आणि ह्या पोरीविषयी काय माहित नाहीये. हा दिसायला तर चांगली दिखणी आहे, काय का नसतं आम्ही लग्न केलं? हा
अगं आई, मी मी तुला तेच सांगतोय, सविस्तर सांगतो मी. चल ना सांगतो ना, म्हणजे हिच्याविषयी बरेच काही गोष्टी झालेल्या आहेत, म्हणजे हिच्याविषयी अन्याय झालेला आहे ग, त्याच्यामुळं मला हिच्यासोबत लग्न करावं लागलं. आणि असं नाही की करावं लागलं, माझं तिच्यावर प्रेम आहे ना म्हणून लग्न करावं लागलं, पण तुम्ही ते सगळं मान्य केलं नसतं. आणि का मान्य केलं नसतं हिच्याबद्दल तुम्हाला सांगितल्यावरच कळल.
बरोबर ठीक आहे, चल घरात या इकडं. हं? थांबा मी ताट आणते वावळायला. आता लग्न केलंयच म्हणतोय म्हणल्यानंतर मग आता लक्ष्मी आली म्हणल्यानंतर नको का वावळायला, स्वागत करायला? हं? थांबा इथं उभा, मी ताट आणते वावळायला. हं?
रश्मी उठ उठ, तू इथं राहू नको. आणि हे बघ, हे माझे नातं आहे ना सुरमिशा, हिला सुद्धा तिकडे तुझ्या आईच्याकडे घेऊन जाऊ नको. उठ, माझ्या घरात राहायचं नाही, अजिबात इथं राहायचं नाही आणि माझ्या नात्याला तिकडे न्यायचं सुद्धा नाहीये. काय माहितीये का, तू आहे ना इथं आमच्या घरात आहे ना अवदस आली बघ, सगळ्यांचं आहे ना भांडणं ही करते. हा माझं पोरग किती चांगलं बोलत होतं माझ्यासोबत, पण तू अक्षरशः केलं. सुरमिशा चल चल बाय सुरमिशा चल.
ओ आई, असं काय करायला लागले येड्यासारखं? हा ते सुरमेशा माझी पोरगी आहे, तुमचे नात असले तर किती नातीवर प्रेम आहे ते माहीत झालंय मला. आणि इकडे ते पुरीला रडवू नका.
ए रश्मी हो घराबाहेर, घराबाहेर हो. हा माझ्या आहे ना माझ्या पोराचा कान भरती आणि माझ्या पुरीविषयी काय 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 वाईट बोलती. हा काय ग, कळू दे ना तुझ्या सासऱ्याला, कळू दे की तू कसली आहे ती. तुझा चेहरा आहे ना किती लपवला आहे ना, काळा चेहरा तुझा, काळं मन आहे ना किती, तुझ्या सासऱ्याला कळू दे. येऊ दे येऊ दे, सगळं हे ना सगळं सांगते मी की तू किती हाय का काळ्या मनाची आहे ते कळल.
ओ आई, तुम्ही ना जास्त नाटकं करू नका. घराबाहेर घराबाहेर काय करताय? हा माझं घर आहे हे. मी आहे ना, मला सांगा, तुमचं पोरग असलं, तुमची नात असेल तर मी आहे ना, माझा नवरा आहे का नाही? ते आहे ना, मग मी माझ्या नवऱ्याच्या घरी आहे. आणि तसं तुमचं घर कसलं हो? तुमचं काय तुमच्या आईचं घर नाही आहे ना ही? हा ही काय ही बाबांचं घर आहे, म्हणजे तुमच्या नवऱ्याचं घर आहे का नाही? तसं तेव्हा तुम्ही माझं घर म्हणताय ना, मग हे पण माझ्या नवऱ्याचं घर आहे, मग हे माझंच घर झालं ना. तुम्ही पण तुमचं घर नाहीये, तुम्ही पण घराबाहेर व्हा.
सूर्याची आई, काय चाललंय?
सुरेश बाबा बरं झालं तुम्ही आले. हा तुम्ही लय सुनबाय सुनबाय करता का नाही, तुम्हाला माहिती आहे का तुमची सून काय गुण उधळती या? सुरेशचं कान भरत होती, सुरेशचं कान भरत होती माझ्याविषयी, सासू चांगली नाही म्हणे, असं तसं लय कान भरत होती आणि सुरेशला माझ्यापासून तोडत होती. आणि ती हो का फोन केला होता त्या शांताबाईला फोन करत होती, केला होता म्हणजे मी ऐकत होती आणि बाहेर जाऊन बोलत होती की शालिनीचं लग्न झालं, पनवती बाहेर गेली, किती शालिनीविषयी ना काय अभद्र अभद्र बोलत होती. तुम्ही लय म्हणताय ना, बघा विचारा तिला, तुमच्या समोर विचारा, बोलली का नाही रश्मी सांग की आता. हा तुझी काय दात खेळी बसली काय आता? आणि हा तिला सांगा इथं राहायचं असेल किंवा ते ते आईचं कान भरायचं असेल किंवा आईची शिकवण असेल ना तिला, तर इथं राहू नको म्हणलं. आणि माझ्या नातीला घेऊन जायचं नाही, माझी नात तिथंच राहील, तिला जायचंय ना माहेरला तर जाऊ दे, बरं म्हणा त्या काय शिकवायचं ते शिकून ये.
अहो आई, काय बोलताय, तुम्हाला तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय का? बाबा, मी असं काय सुद्धा कुणाचं कान भरलं नाहीये. सुरमेशाचं कान भराय सुरमेशाच्या बाबांचं कान भरायचं असेल तर मी कधीच भरलं असतं. बाबा तुम्हाला सगळं माहित आहे, शालिनी ताईनी आणि आईंनी मला किती छळ केलाय, तरी मी एका शब्दाने तरी बोलले का? हा बरं, नवीन नवीन लग्न झालं, हुंडा नाही दिला म्हणून किती माझ्यासोबत अक्षरशः भांडल्या, किती काय काय कारस्थान केलं, आणि आता मला अजून परत तेच करायला लागलेत. हे बघा बाबा, आईंना तुम्ही सांगा, नाही तर हे बघा मी सुरमेशाला घेऊन कायमचं जाईल बघा. तर मी आईला सांगितलं नाही, आई जातानीच मला म्हणत होती, सूर्याच्या बाबांना सुद्धा म्हणत होती माझ्या पुरीला छळ नाही पाहिजे कसला, नाही तर मी कायमचे सांभाळायला तयार आहे. बघा मग मी आईला फोन करून सांगू का सगळं? बाद झालं बघा आता.
अगो बाई, रश्मी कसली खोटं बोलती, रश्मी किती खोटं बोलती ग. तू सुरेशचं कान भरत होती का नाही की लिकीवरच प्रेम करते आई म्हणणारी, तुमच्यावर प्रेम नाही करत, सुरमेशच्या नातीवर नाही करत. हा आणि तुझ्या आईला फोन करून सनी बाहेर जाऊन बोलत नव्हती का की शालिनी ताईचं लग्न झालं, पिढा गेली ही? हा नाही माझी पोरगी काय तुला काय पिढा वाटत होती सांग ना, सांग की तुझ्या सासऱ्यासमोर बोल की आता खरं बोल ना. लय तुमच्या तुझ्या आईने आई बापाने चांगले संस्कार दिलेत ना खरं बोलायचं, मग बोल की खरं आहे ते.
सुरेची आई, तू किती काशी करते, किती कारस्थान केलंय ना ते मला चांगलंच माहिती आहे. रश्मीवर माझा पूर्ण विश्वास आहे. ती पोरगी अशी म्हणलं अजिबात बोललेलं नाहीये. तू उगा तिच्याविषयी काय सुद्धा भडकवू नको मला. तुला काय वाटलं हा, मी काय दूध फळ आहे का की मला कळत नाही म्हणून कोण कसं वागतं आणि कोण नाही? हा शालिनी आणि तू किती अक्षरशः तिच्या अक्षरशः जीवावर उठलं होतं तुम्ही हा, आणि सगळं मला कळत नाही का? तू आता तिच्याविषयी परत तेच करायला लागली का? हा तुला आहे ना आता हे बघ, तुला अजून सांगतोय, तू काय कर माहितीये का, घर शांततेत राहू दे जरा, उगं भांडणाचं तोंड करू नको, नाही तर तू माझ्या हातचा लय मार खाशील, कळलं का? रश्मी बाळा, सुरमिशाला घे आणि आतमध्ये जा. बघ तुम्ही सुरीच्या आईला काय करायचं काय नाही ना तिला सांगतो जरा माझ्या भाषेमध्ये. जा सुरमिशाला घेऊन जा आतमध्ये.
हो बाबा चालेल, पण आईचं दोन तीन दिवस झालेले नाटक चालले ते बघा. आई सारखं मला छळायला सुरू केलंय. मी शालिनी ताईचं काय सुद्धा नाही, उलट मित्र म्हणलं चांगलं झालं शालिनी ताईचं, पण आई मला सारखं घालून पडून बोलतात ते. सांगा तुम्ही, नाहीतर मी कायमचं माहेरी जाईल बघा.
तू टेन्शन घेऊ नको, तुला काही कायमचं कोणी माहेरी लावणार नाही किंवा कोणी काय बोलणार नाही. माझ्यावर विश्वास आहे ना तुझा? टेन्शन घेऊ नको तू. सुरेशची आई, का उगा घराची शांती घालवायला लागली आहे? सुखासमाधानी आहे ना सगळं? आता शालिनीने आपल्या विरोधात जाऊन लग्न केलं, हा तुला माहित आहे का ते आता त्या आईबापाला माहित नव्हतं शालिनीचं पहिलं लग्न झालेलं आहे, शालिनी काय कारस्थान कट कारस्थान करून झाले तिचं. हा तू त्या पुरीला अक्षरशः जबरदस्तीने ती काय कार काशी केली आणि ते काय संजयला सांगितलं, लग्न केलं त्या पोराने अचानक मला न सांगता आणि त्याच्या आईबापाच्या विरोधात जाऊन सनी एवढं सगळं करून सुद्धा मी तुला एका शब्दाने बोललो नाही, आणि आता तू रश्मीच्या मागं लागली का? हा तुला घरात काय काम नाही म्हणून सुद्धा हे सगळं सुचतंय का? का त्या पुरीच्या मागं लागली? काय बिघडवलंय त्या शांताबाईने त्या रश्मीनी की हात धुवून तिच्या मागं लागली तू?
हो नाही नाही सुरेश बाबा, मी मी गळ्या शपथ सांगते, खरं सांगते. अहो मी मान्य करते ना, मी मान्य करते, मी कारस्थानी भरपूर केली असतील, रश्मीचा छळ केला असेल, शांताबाईला काय काय बोलले असेल, पण मी जे आता सांगते ना खरं सांगते. अहो रश्मी सुरेशचं कान भरत होती आणि शालिनीविषयी का नाही आईला हसू हसू सांगत होती घरातली पिढा गेली म्हणून. अहो सुरेश बाबा, थोडं तरी विश्वास ठेवा माझ्यावर.
मला ना तुझ्यासोबत आहे ना अजिबात काय बोलायची इच्छाच नाही बघ. तू का नाही कुठलं घरातलं एखादा माणूस घालशील ना तेव्हा तू अक्षरशः तुला आहे ना तुझ्या गळ्याला थंडक भेटेल बघ. तुला किती सांगून जनावरासारखं हाणून विरून काय उपयोग नाहीये. मला असं वाटतंय ना तू खरंच घराची शांती कायमची घालवणार तेव्हा तुला बरं वाटेल.
अच्छा रश्मी, तू चांगलंच अक्षरशः आहे ना तुझ्या सासऱ्याला मुठीत घेतलंय, माझ्या पोराला मुठीत घेतलंय. हा माझी सगळी सगळी आहे ना नवऱ्याला सगळ्यांना कान भरून सनी तू हा जागा निर्माण केली काय ग? पण तू ही तुझं आहे ना अशी चांगलं रूप आहे ना तुझं, हा चांगलं रूप आहे का वाईट रूप आहे तुझं, काळं काळं मन आहे ना, मी लवकरच सगळ्यासमोर आणणार आहे.